श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय अठरावा श्रीपाद राजम शरणम प्रपत्ते संत रविदास आणि श्रीपादांचे दिव्य मंगल दर्शन मी त्या ब्राह्मण द्वारासोबत यथाकाली कुरुगड्डी सेवून पोहोचलो अनंत कुटी ब्रह्मांड असलेले आदि मध्य आणि अंत नसलेले चतुर्दंश भुवनांचा सार्वभौम असे लिलावतारी भगवान श्रीपाद प्रभू कृष्णा नदी स्नान करून बाहेर येत होते त्यांच्या दिव्य मंगल स्वरूपाच्या अकस्मात दर्शनाने आम्ही अगदी भारावून गेलो त्यांच्या नेत्रामधून अपार प्रेम करुणा वात्सल्य ओसंडून वाहत होते ते माझ्याजवळ आले मी भांबावून जाऊन काय करावे हे मला सुचलेच नाही ते स्वतःच मला नमस्कार करण्यास सांगत होते मी त्यांना केल्यावर त्यांच्या पवित्र जल माझ्या अंगावर शिंपडले मी धीडमूड झालो ते आपल्या मधुरवाणीने म्हणाले बेटा शंकर बळ मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे त्या मधुरवाणींचे वर्णन मी शब्दात करू शकत नाही त्यांची वाचुल्यपूर्ण दृष्टी माझ्यावर पडली आणि मी कृतार्थ झालो समस्त भूतलावरील आपल्या अनंत शक्तीने विराजमान असणाऱ्या श्रीपादांनी आपला वरदस्त माझ्या शिरावर ठेवला माझी उडलेली शक्ती जागृत झाली आणि मला दिसणारी सारी दृष्टसृष्टी अंतर्धान पावल्यासारखी अनुभूती आली हजार सागर एकदम येऊन मला आलिंगन देत असल्याचा भास झाला अनंत शक्तीचा विद्युत प्रवाह माझ्या नसा नसामधून वाहत गेल्यासारखा वाटून मोठा दाह झाला माझे डोळे आपोआप मिटले गेले नाडी आणि हृदयस्पंदन दोन्ही थोड्या वेळासाठी थांबले होते माझे मन निर्विकार आणि निश्चल होऊन अनंत शून्यात हरवले माझ्या हृदयातील चैतन्य अनंत अशा विश्व चैतन्यात विलीन झाल्यासारखे भासले या अवस्थेत मी अत्यंत आनंदात होतो त्याचे वर्णन शब्दाने करता येणे कठीण आहे या अतिच्च आनंदाच्या अवस्थेत माझ्यातून कोट्यान को को ब्रह्मांड सृष्टी स्थिती लय पावत आहेत असे मला भासमान झाले मी यापासून भिन्न नाही असा दृढ विश्वास वाटत होता मीचा लय झाल्यामुळे मी अव्यक्तशः आनंदात होतो हे सर्व मला चित्रविचित्र वाटत होते तेवढ्यात श्रीपाद प्रभूंनी आपल्या कमंडलीतील जल मोठ्या प्रेमभावाने माझ्यावर पोषण केले आणि मी सहस्थितीत आलं संपूर्ण विश्वाचे आदिगुरी असणारे श्रीवल्लभ माझ्याकडे हजार मातांच्या वात्सल्य डोळ्यात आणून पाहत मंदवंद स्मित करीत होते यवनांना श्रीवल्लभांचे दर्शन माझ्याबरोबर आलेल्या ब्राह्मणद्वयांना श्रीपाद प्रभूबरोबर बोलणे किंवा पादस्पर्श करण्याचे धैर्य नव्हते श्रीपाद स्वामी मला म्हणाले तुझ्याबरोबर आलेले हे दोन अपरिचित कोण आहेत मी म्हणालो प्रभू आपल्या दिव्य चरणांचे दर्शन घेऊ इच्छिणारे हे दोन ब्राह्मण आहेत त्यावर प्रभू म्हणाले हे ब्राह्मण दिसत नाही गोमास खाणारे यवन दिसतात खरे का खोटे हे तू त्यांनाच विचार एवढ्यात ते ब्राह्मण म्हणाले आम्ही ब्राह्मण नाही यवन आहोत यात संदेह नाही आम्ही कुराण वाचतो त्यांच्या त्या ते वक्तव्यावर मी स्तंभितच झालो श्रीपाद श्रीवल्लभ नावाने माया वेशाने संचार करणाऱ्या जगतप्रभू श्री दत्तात्रेय स्वामींना ओळखणे अनेक जन्माचे पुण्यफल आहे त्या स्थिर भावात भक्तिभाव संपूर्ण रूपाने वाटणे म्हणजे महत्भाग्य आहे गोमातेत सर्व देवता वास करतात गायी विना घर स्मशानासारखे असते श्रद्धेने गो करणारे मला खूप आवडतात गाईचे दूध पुष्टीदायक आणि तुष्टीदायक असते ब्राह्मण जन्म घेऊन गोमास खाणारा शिक्षेस पात्र असतो यज्ञ या करताना शेळीचे बलिदान दिले जाते यज्ञ म्हणून शेळी अथवा इतर पशु सुद्धा त्यांच्या नीच योनीतून विमुक्त होऊन पुढे उत्तम जन्म प्राप्त करतात यज्ञ चांगला जन्म मिळावा म्हणजे यज्ञ करणारा महायोगी तपोबल आणि योगबलाने समृद्ध असावा लागतो जर तो योगी असा समर्थ नसेल तर त्याला प्राणी हत्या केल्याचे पापच लागते देशकालानुसार धर्मकर्म पद्धतीमध्ये दे थोडा थोडा बदल होत असतो यवन असणाऱ्या तपस्वीने गोमास भक्षण केले तरी परमेश्वरापण बुद्धीने केलेले कर्म गाय आणि तिच्या संततीस उत्तम जन्मच मिळवून देते परंतु असे न केल्यास मात्र महापाप लागते म्हणून गोहत्या शास्त्रानुसार महान पाप आहे कौरव पांडवाच्या युद्धासाठी कोणते क्षेत्र धर्मक्षेत्र आहे याचा शोध करण्यासाठी अर्जुन व श्रीकृष्ण निघाले त्यांना एका शेतात शेतकरी पाणी देत असलेला दिसला पाण्याचा प्रवाह अडविण्यासाठी त्याला एका मोठ्या दगडाची आवश्यकता होती तो अशा दगडाच्या शोधातच होता इतक्यात त्याचा मुलगा वडिलांसाठी जेवण घेऊन आला जेवण झाल्यावर पाणी अडवण्यासाठी जेव्हा दगड मिळाला नाही तेव्हा त्याने आपल्या मुलाचा वध केला आणि त्याचे मृत शरीर दगडाप्रमाणे पाणी अडवण्यासाठी ठेवले त्यावेळी शेतकरी आणि त्याचा मुलगा या दोघात मारण्याची क्रिया करताना कोणताही भाव नव्हता ते दोघे निर्विकार होते शेत पिकून सर्वांना आहार द्यावा एवढेच त्या शेतकऱ्यास ज्ञात होते तोच त्याचा धर्म होता शेतकरी फळाची आशा न करता आपले कर्म अत्यंत श्रद्धाभावाने करीत होता या शेताची जागा श्रीकृष्णाने धर्मक्षेत्र म्हणून निवडली अरे नाममात्र ब्राह्मण गोमास भक्षण करणे केव्हाही बरोबर नाही पूर्व पुण्याईने आणि पूर्व पितृदेवतांच्या प्रार्थनेने तसेच माझ्या अपार कारुण्याने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ झाला हेच तुमचे महत्वाग्य समजाव तुम्ही केलेला नमस्कार मी स्वीकारित नाही तुम्ही मला स्पर्श करू नका माझ्या कमंडोलीतील पाणी तुमच्या अंगावर घालणे शक्य नाही तुम्ही इथून तत्काळ निघून जा तुम्हाला अन्न वस्त्र मिळण्याची सोय केली आहे तुम्ही यवन स्त्री विवाह करून यवनाप्रमाणे राहा तुमच्या हातून मारल्या गेलेल्या गायी पुढच्या जन्मी तुमची संतती होऊन जन्मास येतील आणि तुमचा छळ करून तुमच्या पैशावर सुखी होतील माझ्या दर्शनाने पुनीत झाल्यामुळे काही जन्मानंतर तुम्ही बडे बाबा आणि अब्दुल बाबा या नावाने ओळखले जाल महाराष्ट्रातील शिर्डी गावात श्री साई नावाचे एक महात्मा अवतरित होते ते तुमचा उद्धार करतील हे माझे बोल काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे आहेत असे बोलून प्रभूंनी त्यांना जाण्यास सांगितले मी आणि श्रीपाद प्रभू दोघेच होतो तेव्हा तेथे ते रविदास नावाचा एक रजक आला रविदास श्रीपाद प्रभूंना सारखा प्रणाम करीत होता परंतु प्रभू त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते थोड्या वेळाने त्याच्याकडे पाहून श्रीपाद मंद असले याचे मला आश्चर्य वाटले श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींनी माझ्या कपाळाच्या मध्यभागी जोरात ताप दिला तेव्हा माझ्या नेत्र चक्षुसमोर चित्रविचित्र दृश्य दुण दिसले श्रीपाद स्वामींचा भक्तांवर अनुग्रह रविदासाची नाव कृष्णा नदीतून कुरुगड्डीकडे जात होती त्या नावेत एक वेदशास्त्र पंडित बसले होते इतर अस्पृश्य जातीच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून ते एकटेच त्या नावेत बसून जात होते ते पंडित रविदासाला म्हणाले मी महापंडित आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींकडे जात आहे त्यांनी मला बोलावले आहे तेच तुला नावेची भाडे देतील हे ऐकून रविदासाने होकार दिला नाव मार्ग आक्रमू लागली बोलण्याच्या ओघात त्या पंडिताला कळले की रविदासाला पौराणिक ऐतिहासिक कथेंची काहीच माहिती नाही तो पंडित म्हणाला अरे रविदासा तुला पुराण आणि इतिहासाचे काही ज्ञान नाही म्हणजे तू तीन चतुर्थाहून जीवन व्यर्थ घालवले रविदास ते ऐकून निराश झाला नाव चालवताना एकदमच पाण्याचा वेग खूप वाढला त्यावेळी त्या नावेस एक छिद्र पडले व त्यातून पाणी आत शिरू लागले रविदास त्या पंडिताला म्हणाला महाराज आपणास पाण्यात पोहता येते का पंडित म्हणाला अरे मलातर नहीं। महराज, मला तर पोहता येत नाही रविदास म्हणाला महाराज मला पोहता येते परंतु तुम्हाला मात्र पोहता येत नसल्याने तुमचे जीवन व्यर्थ आहे सारखे असलेले पाणी पाहून रविदासाने श्री श्रीपाद प्रभूंचे नाव घेऊन पाण्यात उडी मारण्याची तयारी केली इतक्यातच त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्यकांती दिसली त्याने आधी अंत नसलेल्या श्रीपाद स्वामींच्या महिमा वर्णन करणाऱ्या अनेक लिला कथा ऐकल्या होत्या

त्या पंडिताकडे मात्र दुर्लक्ष केले शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेला त्या पंडिताच्या मुखातून एक शब्दही निघेना श्रीपाद प्रभू पंडितास म्हणाले अरे पंडिता तुला अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय ते कळेनासे झाले आहे तू महापंडित असून सद्गुणाचा संचय करण्याऐवजी पापांचा साठाच करून ठेवलास आपल्या सुशील पत्नीचा छळ करून एका सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस त्यामुळं ती तुला सतत शाप देते आहे तुझी भार्या एक सद्ब्राह्मणी असून मानसिक छळाने शोभित झाली आहे हे सर्व पापकर्म केल्यावर तू माझ्याकडे कसा आकर्षित झालास तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यू दिन आहे आजपासून मी तुला तीन वर्षाचे आयुष्य वाढून देतो तू तु तुझ्या गावी जाऊन दुवर्तन विसरून चांगले आचरण कर तू एक पंडित आहेस यात शंकाच नाही तुझ्या विद्वत्तेचे प्रात्यक्षिक दाखवतोस का तुला दिलेले तीन वर्षाचे आयुष्य परत करतोस तत्काळ उत्तर दे सर्वनायन संपन्न असलेल्या श्रीपादांचे ते वक्तव्य ऐकून त्या पंडिताच्या तोंडून एक शब्दही फुटेना जणू काही मुकाच झाला होता त्याच्या मनात आयुष्य वाढावे अशीच इच्छा होती श्रीपाद श्री वल्लभ स्वामी म्हणाले तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुला तीन वर्षाचे वाढलेले आयुष्य देत आहे तू रजकाच्या श्री जबरदस्तीने पळून तिला दासी केले परंतु पुढील जन्मात ते रजक दाम्पत्य महाराजांचे सुख वैभवाचा आस्वाद घेतील तेव्हा तू त्यास रजक पत्नीचा दास होऊन त्यांची सेवा करशील या तीन वर्षात काही सत्कर्म केल्यास अन्न काही कमी पडणार नाही आणि दुष्कर्म केल्यास नाना यातना भोगाव्या लागतील मरणापासून तुझे रक्षण करून माझ्याकडे येऊन येणाऱ्या रविदासला तुझे सर्व पुण्य मिळेल त्या पुण्याच्या फलस्वरूप तो माझी सेवा करील तू तत्काळ या पुण्यभूमीतून निघून जा स्वामींच्या आदेशानुसार तो पंडित तेथून निघून गेला रविदास मात्र आश्रमात राहून स्वामींची सेवा करू लागला तो दररोज स्वामींचे कपडे धुऊन आणि आश्रमातील अंगण झाडून स्वच्छ करीत असे पूजेसाठी फुले आणणे हे तर त्याचे आवडीचे काम होते श्रीपाद प्रभू स्नानासाठी कृष्णा नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालीत असे आणि स्वामी त्याचा प्रसन्न मुद्रेने स्वीकार करीत असत रविदासाच्या पित्याने त्यास एकदा सांगितले होते की श्रीपाद प्रभू अंतर्यामी असल्याने त्यांना केलेला एक नमस्कार स्वीकार झाल्यास तो शंभर लोकांना केलेल्या नमस्काराचे फळ मिळवून देणार आहे एकदा रविदास कृष्णा नदीच्या तीरावर उभा होता त्यावेळी एका मोठ्या नावे त्या गावातील राजा आपल्या लवाजमासह जलविहार करीत होता रविदास त्या राजाकडे पाहत होता तेवढ्यात स्वामी नदी स्नान बाहेर आले रविदासाचे त्यांच्याकडे लक्षच नव्हते स्वामींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचारले काय पाहत आहे श्रीराजे का त्यांच्या मधुरवाणीने रविदास एकदम गोंधळला व स्वतःला सावरी त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला स्वामी म्हणाले त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होता मान हलवली ते पुढे म्हणाले तुला राजा होण्याची इच्छा आहे ना तू पुढच्या मी नरसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईन तो रजक म्हणाला प्रभो मला राजा होण्याची इच्छा आहे परंतु आपल्या चरणाची सेवा मला सदैव मिळावी स्वामींनी रविदासाची ही इच्छा पूर्ण केली तो मृत्यूनंतर यवनकुलात जन्मला आणि यथा नगरीचा राजा झाला राज्य वैभव उपभोगून जीवनाच्या उतारवयात त्यास श्री नरसिंह सरस्वती स्वामींचे दर्शन झाले त्यांच्याच कृपेने त्यास पूर्वजन्माची आठवण झाली आणि तो नरसिंह सरस्वती स्वामींच्या चरणावर नतमस्तक झाला त्याने स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन मोठा सन्मान केला खिरीने भरलेले अक्षय पात्र आम्ही सर्वजण बसलो असताना एक तरुण ब्राह्मण तेथे आला तो दुरून आला असल्याने त्याचे पाय धुळीने भरले होते त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते त्याचे गोत्र काश्यप होते आणि तो अपस्तंभ शाखेचा होता श्रीपाद प्रभू पीटिकापुरमहून येणाऱ्या भक्तांना आपल्या आत्मीयांची सविस्तर माहिती त्यांचे श्मकुशल विचारित असेल हा सर्वज्ञानी असणाऱ्या श्रीपादांचा आवडता छंद होता वल्लभेश्वर पीटिकापुरमहून आला होता त्याला स्वामींनी आपल्या नातलगांचे स्नेह संबंधितांचे शेंपुशल विचारली मध्यानाची वेळ झाली होती स्वामींचे शिष्य भिक्षा घेऊन आले होते इतक्यात काहीतरी घेण्यासाठी स्वामींनी आपला दिव्य हात वर केला आणि एक चांदीचे पात्र हातात घेतले त्यात खीर भरलेली होती तेती जमलेल्या शिष्यांना खीर वाटून दिली परंतु ते भांडे खीरीने भरलेलेच राहिले श्रीपाद प्रभूंनी शिष्यांनी आणलेली सर्व भिक्षा नदीच्या पाण्यातील जलचरांना देण्याचा आदेश दिला त्यानुसार रविदास सर्व भिक्षांना घेऊन कृष्णेच्या तीरावर गेला नदीतील जीवजंतूंना सुद्धा स्वामींचा प्रसाद मिळावा हा त्यांचा संकल्प होता श्रीपाद श्रीवल्लभ मला वल्लभेश्वराच्या जवळ बसण्यास सांगत होते परंतु त्याच्याजवळ रविदास बसला होता माझ्या बाजूस सुबन्ना शास्त्री नावाचा एक कानडी ब्राह्मण बसला होता एक गरीब ब्राह्मण आपल्या मुलीची लग्नासंबंधी प्रभूंना विचारत होता प्रभू म्हणाले मी असताना तुम्हाला काळजी कशाची जे लोक पापी असतात त्यांनाच भय असते प्रभू पुढे म्हणाले हा वल्लभेश्वर शर्मा तुझा जावई होण्यास अगदी योग्य आहे शास्त्री त्याला पौराहित्य शिकवित आहेत वल्लभेश्वराकडे वळून स्वामी म्हणाले तुझ्या माता पितरांची अशी इच्छा आहे की त्यांना पिंडदान करावे श्रद्धाभावाने आणि मंत्रोच्चारासह केलेले पिंडदान पितरांना पोहोचते पितृदेवतेचा शाप घेणे चांगले नसते गरुड पुराणातील मंत्र उच्चारल्यानंतरच विवाहाच्या मंत्राचे उच्चारण करावे असे शास्त्रवचन आहे विवाह मांगल्यासाठी हळकुंड आज तुम्हाला मिळालेला प्रसाद अत्यंत दुर्लभ आहे पिटिकापुरम मध्ये मल्लादी लोक व्यंकटप्पा श्रेष्ठी महाराज आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे ब्रह्मराक्षस महापिशाच बाधेने पीडित असलेल्या लोकांची बाधा या प्रसादाने तत्काळ निवृत्त होते दारिद्र्य आणि दुःखाने पीडित असलेल्या लोकांना या प्रसादाचा स्वीकार केल्याने संपदा आणि अभिवृद्धी लाभते हे दिव्य भाषण ऐकून माझ्या डोळ्यात असू दाटून आले सद्गदीत झालेल्या कंठाने श्री श्रीपाद स्वामी म्हणाले या तीन वंशाशी माझा ऋणानुबंध कालातीत आहे त्यांच्या वात्सल्य भक्तीने मी त्यांच्या अंकित होतो मला कोठेही जेव्हा न मिळाल्यास मी सुक्ष्मरूपाने जाऊन तेथे जेवण करतो जे कोणी माझी वात्सल्यपूर्ण भावाने सेवा करतात त्यांच्या घरासमोर मी बाल्यरूपात खेळत असतो माझ्या पावलांचा सुमधूर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनीत होतो रात्रीच्या वेळी कुरुगड्डी गावात माझ्या संमतीशिवाय कोणी राहू शकत नाही यक्षनी ब्रह्मराक्षस महापिशाश महाआरतीच्या वेळी आक्रोश करतात मी त्यांची त्या वणीतून सुटका करून नवीन देह प्राप्त करून देतो देवता गंधर्व यक्ष पोहोचलेले जीव माझ्या दर्शनास येतात महासिद्ध महायोगी तपस्वी महापुरुष माझे दर्शन व भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्ट झेलून माझ्याकडे येतात तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जाल ही श्रीपाद प्रभूंची अनुलंघनीय आज्ञा होती आम्ही शेजारी असलेल्या गावी जाऊन पोहोचलो त्या कन्येचा पिता स्वतःच्या घरासमोर वधूवरांना बसून सुरब्रमण्याने या शास्त्रीकडून मंत्र म्हणून घेत होता शास्त्रींनी विवाह संस्काराचे मंत्र येत होते परंतु अंतिम संस्काराच्या मंत्राची माहिती त्यांना नव्हती श्रीपादांचे ध्यान करून सुबन्ना ब्राह्मणाच्या स्थानी बसले त्यांच्या मुखातून आपोआप मंत्र उच्चारण होऊ लागले याचे त्याला स्वतःलाच आश्चर्य वाटले याप्रमाणे सर्व मंत्रोच्चारण झाल्यावर त्या वधूवरांचा विवाह संपन्न झाला कन्येचा पिता निर्धन व होणारा पती गरीब असल्याने त्याने मंगळसूत्राऐवजी हळकुंड दोऱ्यांनी बांधून वधूच्या गळ्यात घातले ब्राह्मण विवाह हो, संप्रदायानुसार न झाल्याने निंदा करीत लग्न मंडपातून निघून गेले वल्लभेश्वराला आईवडील नव्हते आई आईवडील पुरोहित आणि मी असे पाच लोक लग्नास उपस्थित होतो विवाहानंतर नव दाम्पत्यासह आम्ही श्रीपास स्वामींच्या दर्शनासाठी गेलो श्रीपाद स्वामींनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला आणि त्यांच्या समोर थोडा वेळ ध्यान धारणा करण्याची अनुज्ञा केली मी ध्यानात बसताच माझ्या डोळ्यासमोर वल्लभेश्वराच्या भविष्यात घडणाऱ्या घटनेचे एक एक चित्र येऊ लागले वल्लभेश्वर एक व्यापारी झाला होता त्याने मिळणाऱ्या नफ्यातून काही भाग वेगळा ठेवून त्याचा उपयोग कुरोपुरी सहस्र ब्राह्मण भोजनास करण्याचा नवस केला होता परंतु तो संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब लावित होता श्रीपाद श्री वल्लभ पुरोपूर क्षेत्री अंतर्धान पावले ते गुप्त रूपाने संचार करीत होते गुरपूर या क्षेत्री प्रभूंच्या पादुका मात्र होत्या वल्लभेश्वराने धनसंपादन केले व ते घेऊन तो गुरुपुरी आपला संकल्प पूर्ण करण्यासाठी येण्यास निघाला मार्गात त्यास चार चोर यांत्रिकाच्या वेषात भेटले थोडे अंतर बरोबर चालल्यावर त्या चा चौघापैकी एका चोराने वल्लभाचार्यांचा वध केला व त्याच्याजवळी धन घेण्याचा प्रयत्न करू लागला तितक्यात श्रीपाद प्रभू तेथे ते त्रिशूलधारी यतीच्या वेशात प्रकट झाले वल्लभेश्वर चोराने मारण्यापूर्वी श्रीपाद स्वामींच्या ध्यानात मग्न होता आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी प्रभू तत्काळ धावून आले होते त्यांनी तीन चोरांना आपल्या त्रिशुलाने मारून टाकले चौथा चोर अत्यंत केविलवाने स्वरात स्वामींना म्हणाला महाराज मी चोर नाही दयावंत प्रभूने त्या चौथ्या चोरास अभयदान देऊन विभूती दिली व म्हणाले वल्लभेश्वराची शिर आणून त्याच्या धडा जोडून ठेव त्याप्रमाणे ठेवता स्वामींनी त्या मृतदेहाकडे अमृतदृष्टीने पाहिले दुसऱ्या क्षणी वल्लभेश्वराला नवजीवन प्राप्त होऊन तो झोपेतून उठून बसल्याप्रमाणे उठून बसला, बसला। त्या चौथ्या चोराने वल्लभेश्वराला झालेला प्रकार सांगितला त्याला झालेल्या आनंदाला सीमा नव्हती श्रीपाद प्रभूंचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य न लाभल्यामुळे मात्र त्यास वाईट वाटले वल्लभेश्वरामुळे श्रीपाद प्रभूंचे दर्शन घडल्याने तो चौथा चोर अत्यंत आनंदित होता वल्लभेश्वर कुरवपूरला येऊन पोहोचला त्याने एक सहस्र ब्राह्मणाऐवजी चार ब्राह्मण भोजनाची आराधना केली होती श्रीपाद स्वामींचे विराट स्वरूप आम्ही सर्वजण डोळे झाकून ध्यानात बसलो होतो मला वल्लभाचार्याच्या भविष्यात घडणाऱ्या घटनेचे चित्र दिसत होते तितक्यात डोळे उघडण्याची श्रीपाद प्रभूंची अनुज्ञा झाली ते म्हणाले कोणतेही कार्य अकारण होत नाही प्रत्येक कर्मासाठी काही ना काही कारण असतेच सृष्टीचे विधान चित्रविचित्र आहे निर्गुण निराकार असा मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतारित झालो आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल परिमित आणि अवधूत नसलेला मी तुम्हास परिमित आणि अवधूत असल्याचा भास होतो व तसा अनुभव सुद्धा येतो हा फार गुंतागुंतीचा विषय आहे सर्व शक्ती माझ्या स्वाधीन आहे या अनंत कोटी ब्रह्मांडात प्रत्येक अनुरेणू मध्ये मीच भरून राहिलो आहे अनुरेणूंना एकत्र करून ठेवणारा संकल्प स्वरूप मीच आहे या अणुअणूला वेगवेगळे करून नूतन सृष्टीची निर्मिती करण्यासाठी जी स्थिती हवी असते त्यासाठी प्रलयकाळ साधणारा असा रुद्ररूप ही मी मीच आहे मी हे ज्ञान आणि हे अज्ञान याचा तुम्हाला बोध करून सर्वजीवांना अनेक प्रकारची माया करून त्यात सर्वांना बंदिस्त मीच करतो जेव्हा जेव्हा भक्त आर्ततेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलवतात तेव्हा तेव्हा मी सहस्रबाहूंनी त्यांचे रक्षण करतो हे माझे अनादितत्व ही मीच आहे एक जीव मात्रात व्यापून असलेला मी तोच मी अशा मी मध्ये असलेले शक्तिमत्व सर्वज्ञता सर्व अंतर्यामित्व सर्व तुमच्या दृष्टीला दिसत नसल्याने तुम्ही भ्रमित होता याचा तुम्हाला अनुभव येऊन तुम्ही मला व्यक्त रूपात पाहिले तर आश्चर्य वाटण्यासारखे काही आहे का, का। परब्रम्ह स्वरूप असलेले श्रीपाद प्रभू या प्रकारे समजावून सांगत असताना घंटानाथ ऐकू आला सगळे आश्चर्य मनस्थितीत असताना तो घंटानाथ शांत झाला श्रीपादांची मातृभावना आम्ही सर्वजण बसलो असताना श्रीपाद प्रभू म्हणाले श्रीपाद श्रीवल्लभांचा हा अवतार फल देणारा महान अवतार आहे माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्णसिद्धी प्राप्त करू शकत नाही तसेच महान योगीसुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात हे वल्लभेशा तुझे आईवडील लवकर निर्वतले आणि तुझ्या नातेवाईकांनी तुला दुमार्गाला लावून तुझी सर्व संपत्ती हिरावून घेऊन तुला भिकारी केले हे आम्हाला ज्ञात आहे त्या नातेवाईकांची मुले सुद्धा तुझ्याशी वैरभावाने वागतात हे आम्ही जाणतो तुझे ते दुष्ट नातेवाईक पुढील जन्मात चोर बनले तू धन घेऊन कुरगड्डीस येत असताना त्या चोरांनी तुझे धन लुटून तुला मारून टाकले तू आमचे स्मरण करताच आम्ही तेथे ते प्रकट होऊन आमच्या त्रिशुलाने तीन चोरांचा वध केला चौथा चोर आम्हाला शरण आला त्याचा दोष ही अत्यंत कमी असल्याने त्याला आम्ही जीवनदान दिले श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून वल्लभाच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले ते पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते प्रत्येक स्त्रीमध्ये जन्म दिलेल्या अखंड सौभाग्यवती सुमती दिसते त्या महान मातेच्या खुशीमध्ये नेहमीसाठी आम्ही बालकच असतो तू दुःखी होऊ नकोस मी, हो मी दिलेले हळकुंड जपून ठेव तुला या हळकुंडामध्ये सदैव सौख्य लाभेल तू अखंड सौभाग्यवती राशील आमचे हे वचन काळ्या दगडावरील रेषेप्रमाणे अटळ आहे त्याला सृष्टीतील कोणती शक्ती बदलू शकत नाही मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे प्रथम गुरु माझे पिताच असून त्यांचे नाव चिरकाल टिकून राहील आमच्या पुढच्या अवतारात नसिंह नावाबरोबर सरस्वती नाव जोडून नुसिंह सरस्वती असे नाव आम्हाला लाभणार आहे आमचे आजोबा बापना चारुल यांचे नावसुद्धा अजरामर करण्याचा आमचा मानस आहे नसिंह सरस्वती अवतारात आमचे रूप आमच्या आजोबा सारखेच असेल आमचे आजोबा माझे दुसरे गुरु होते त्यांच्याकडे वेदशास्त्राचा अभ्यास केला तुम्ही पाहत असलेली ही घंटा एकेकाळी आमच्या आजोबांच्या घरात होती ती माझ्या संकल्पाने अनेक प्रदेशात फिरून आली आहे ती भूमीतील भुयारी मार्गाने सुद्धा जात असे हे शंकर भटा तू रचना करीत असलेल्या तेलगू भाषेतील श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतातील अठरावा अध्याय येथे संपत आला आहे ती घंटा पेटिकापुरम गावी येऊन पोहोचली आहे ही घंटा अनेक आकार घेऊन अनेक आकार बदलून माझ्या संकल्पानुसार पुन्हा इथे आली आहे आमच्या आजोबांच्या स्वतःच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल आमच्या प्रेमाची खून बनून ही जय जय निनाद करणारी घंटा आम्ही पिटिकापुरमला पाठवली आहे श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती पापकर्माचा नाश भाग्यवृद्धी